व्यवस्था झाली सगळी सगळी बाकीची काळजी सरकारने घेतलेली आहे तर सगळ्याचा सगळे सुखरूप आपापलं घरी या आमच्या तुम्हाला शुभेच्छा आहे काही असेल तर काही सांगा संपर्कात आहे सगळ्यांच्या ठीक आहे धन्यवाद सगळ्यांना धन्यवाद नमस्कार नाहीं नमस्कार नाहीं नमस्कार नमस्कार सर्वांना हो जार। जरा जार। तुमचा उशीर झाला आम्हाला आणायला पण काय लोक जास्त होती जरी रेल्वे आणि विमानाची व्यवस्था करून ते आता या लवकर घरी या सुरक्षित घरी या ओके ठीक आहे नमस्ते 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 नाही सगळ्यात सरकारनेच प्रयत्न केला मुख्यमंत्री आम्ही सगळेच जण त्या प्रयत्नात होतो आणि सगळ्यांची मदत झाली मुरली मोहर्णी पण विमानाच्या करता आपण त्यांच्याकडे पाठपुरावा केला ते त्या खात्याचे मंत्री आहेत त्यांनी पण विमानं दिली त्याच्यामुळं जसे मिळतील तसे आपण पाठवतोय तुम्हाला आणतोय ठीक आहे धन्यवाद नमस्कार नमस्कार या लवकर या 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 धन्यवाद ताई नमस्कार ताई नमस्कार हो नमस्कार या ताई नमस्कार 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 वो नमस्कार सर्वदा नमस्कार सर्वदा नमस्कार ठीक है ठीक है या ता लव करिया